आपला पैसा आपला अधिकार मोहिमेचा लाभ घ्यावा, प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांचे आवाहन. भारत सरकारच्या वित्तीय सेवा विभागाअंतर्गत सुरू असलेल्या आपला पैसा आपला अधिकार या विशेष मोहिमेचा शुभारंभ चंद्रपूर जिल्ह्यात प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन सभागृहात करण्यात आला. या मोहिमेचा उद्देश आर्थिक क्षेत्रातील दावा न केलेल्या ठेवी व मालमत्तेचे कार्यक्षम व जलद वितरण सुनिश्चित करणे हा असून एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही मोहीम राबविण्यात येणार आहे. या प्रसंगी भारतीय रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक महेश थुल, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक आशिष कोरकुटे, बँक ऑफ इंडियाचे मुख्य व्यवस्थापक गौरव विश्वकर्मा तसेच जिल्ह्यातील सर्व बँका, वित्तीय संस्थांचे जिल्हास्तरीय समन्वयक, अधिकारी व दावेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.